जी आहे बंद बाजू ती 1.5 इंचाची पट्टी आहे ना, दुसरी काढा, दुसरी. बघा 1 इंच आपल्याला इथे फोल्ड मारण्यासाठी जागा सोडून द्यायची. नंतर इथून 3.5 इंचाच्या बाहीची माप टाकायची आहे. बघा इथे 3.5 इंच रेडी आहे ना. तर इथून आता इथे बघा इथे रेडी आली एवढी. तुझ्याजवळ नोटबुक आहे? आज नाही आहे, नाही तर मग नोटबुक मध्ये तुला याची आकृती काढून दिली असती अशी. बघा 3.5 इंच अशी घ्यायची, 1 इंच आपल्याला फोल्ड मारण्यासाठी झालं. आणि इथं आता एवढी आपल्याला रेडी पाहिजे, अर्धा इंच वरच्या बाजूने जागा सोडायची. म्हणजे आपण इथून कटिंग केली, शिलाई येते आणि 3.5 रेडी आलं, 1 इंच फोल्ड मारण्याचं झालं. मग इथून काय करायचंय, ही अशी लाईन ओढायची आहे, अशी आपल्याला इथे सरळ आली पाहिजे, अशी अशी लाईन ओढायची आहे. ती 1.5 इंचाची पट्टी होती ना, ती काढ ना साधेवाला. मग इथून हे बघा 3.5 झाले. आता इथे कॅप हाईट टाकायची आहे. आता इथून हे 3.5चीच आहे, आपण इथे अप्पर चेस्टचा डावा भाग टाकत असतो, पण इथून 2.5 इंचच टाकते मी कॅप हाईट, कारण हा जो भाग आहे हा कमीत कमी रेडी 1 इंच असायला पाहिजे. म्हणजे 1 इंच रेडी आणि अर्धा इंच शिलाईची जागा, म्हणून मी इथून 2.5 इंच कॅप हाईट टाकते. जर 4.5ची असती तर मी 3.5 टाकली असती, आणि 3.5चीच बाही आहे म्हणून 2.5 इंच टाकली. आता इथे गोलाई जी आहे म्हणजे 3.5 इंचाची बाही लांबी आहे आणि गोलाई आहे 12 इंच, तर 12चे अर्धे किती 6 इंच येईल, असे 6 इंच. आणि इथे 1.50 शिलाई मार्जिन आलं. आणि इथे 1.75 घ्यायचं असं, आणि इथे 0.75 घ्यायचं, आणि इथून राऊंड टाकायचा, आर्महोल राऊंड. आपला चार्ट जो आहे तो चार्ट मध्ये याचा राऊंड जो आहे तो 7.5 येतो एवढा, आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आणि नंतर याला काय करायची, अशी क्रॉसमध्ये जोडायचं आहे. आणि आपण इथे 1.75 0.75 घेतली, या स्केलने ह्या गोलाईचा आकार द्यायचा आहे. एक आकार असा द्यायचा आणि दुसरा आकार हा असा द्यायचा आहे. झाले. म्हणजे 3.5 इंचाची बाही, गोलाई आहे 12, ह्या मापाची आपण इथे बाही मार्किंग केली. आणि इथून हा जो भाग आहे हा कटिंग करायचा आणि वरच्या बाजून इथून कटिंग करायची आहे अशी. आणि इथे हा भाग. आणि नंतर मग काय करायचं, इथे सेंटरच्या जागी कटचे निशाण करायचे, इथे कटचे निशाण करायचे आहे, इथे कटचे निशाण करायचे आहे. आणि नंतर हे दोन पार्ट काढायचे असे, हे दोन काढून याला असे समोरचा भाग कटिंग करायचा आहे. आणि इथे आता हे जे निशाण आहे हे निशाण असे करून घ्यायचे आहे आणि इथे आपल्याला हे शिलाईचे मार्जिन आहे आणि असेच निशाण खाली करून घ्यायचे आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला बाही लांबी आहे 3.5, गोलाई आहे 12, या मापाची बाही कटिंग करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद. बोला, हो गया करो कटिंग.